नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. तर येत्या 25 डिसेंबर या रोजी आपण ख्रिसमस नाताळ हा सण साजरा करतो. तर हा सण कधीपासून साजरा होतो व सांताक्लॉजचे महत्त्व काय, तसेच सण साजरा का करतात याविषयी माहिती पाहू. आपल्या भारत देशामध्ये विविध जाती आणि धर्माचे लोक एकजुटीने राहतात. त्यामुळे भारताला सर्व धर्म समभाव असलेला देश म्हणून संबोधले जाते. प्रत्येक धर्मातील सण, उत्सव, संस्कृती, परंपरा वेगवेगळ्या असतात. विविधतेत एकता असणाऱ्या आपल्या देशामध्ये प्रत्येक धर्माचे लोक आपापले सण मोठ्या उत्साहाने साजरे करत असतात. देशभरातील लोक हे सणही मोठ्या उत्साहात व एकोप्याने साजरे करतात. नाताळ म्हणजेच ख्रिसमस हा त्या सणांपैकी ख्रिश्चन धर्मीयांचा सर्वात महत्त्वाचा सण आहे. आता पाहूयात नाताळ या सणाचा इतिहास. प्रत्येक वर्षी 25 डिसेंबरला येशू ख्रिस्तांच्या वाढदिवशी ख्रिसमस डे साजरा केला जातो. येशू ख्रिस्त यांचा जन्म बेथलेहेम शहरात झाला. त्यांच्या आईचे नाव मरिया आणि वडिलांचे नाव योसेफ होते. या दिवशी ख्रिश्चनांचा प्रभू मानल्या जाणाऱ्या येशू ख्रिस्ताला प्रार्थना केली जाते आणि चर्च सजवले जातात आणि विविध समारंभांचे आयोजन देखील केले जाते. नाताळ हा शब्द लॅटिन भाषेचा नातुय या शब्दापासून तयार झालेला असून त्याचा अर्थ जन्म असा होतो. इंग्रजी भाषेत त्याला ख्रिसमस असे म्हणतात. येशू ख्रिस्तांचा जन्म जगाच्या इतिहासातील सर्वात मोठी ब्राह्मणीय घटना होती. ख्रिसमस डे उत्सव मध्ये ख्रिसमस ट्रीला खूप महत्त्व असते. त्यामागील एक आख्यायिका देखील सांगितली जाते. त्या दिवशी या झाडाची सजावट कशी सुरू झाली. ख्रिसमसच्या दिवशी सदाहरित वृक्ष सजवून उत्सव साजरा केला जातो. ही परंपरा जर्मनीपासून सुरू झाली, ज्यामध्ये एका आजारी मुलास संतुष्ट करण्यासाठी त्याच्या वडिलांनी सदाहरित वृक्ष सुंदरपणे तयार केला आणि त्याला एक भेट म्हणून दिली. याशिवाय असेही म्हटले जाते की जेव्हा येशूचा जन्म झाला तेव्हा सर्व देवतांनी आनंद व्यक्त करण्यासाठी सदाहरित वृक्ष सजविला. तेव्हापासून हे झाड ख्रिसमसच्या झाडाचे प्रतीक मानले गेले आहे आणि ही परंपरा लोकप्रिय झाली.
आता पाहूयात सांताक्लॉजचे महत्त्व. या दिवसात सांताक्लॉजचे महत्त्व वाढते. बरेच लोक सांताक्लॉजला येशू ख्रिस्तांचा पिता मानतात. तसेच बऱ्याच कथानुसार चौथे शतकात तुर्किस्तानमधील एका शहरात बिशप सेंट निकोलस नावाची व्यक्ती असायची, ज्याच्यानंतर सांताक्लॉजची परंपरा सुरू झाली. हे संत गरीब मुलांना भेटवस्तू वाटप करत असत. मुलांमध्ये असा विश्वास आहे की सांता त्यांच्यासाठी भेटवस्तू, चॉकलेट आणि खेळणी वाटप करतो. आपल्या भारत देशामध्ये विविध जाती आणि धर्माचे लोक एकजुटीने राहतात. त्यामुळे भारताला सर्व धर्म समभाव असलेला देश म्हणून संबोधले जाते. प्रत्येक धर्मातील सण, उत्सव, संस्कृती, परंपरा वेगवेगळ्या असतात. विविधतेत एकता असणाऱ्या आपल्या देशामध्ये प्रत्येक धर्माचे लोक आपापले सण मोठ्या उत्साहाने साजरा करतात आणि देशभरातील लोक हे सणही मोठ्या उत्साहात व एकोप्याने साजरे करतात. नाताळ म्हणजेच ख्रिसमस हा त्या सणांपैकी ख्रिश्चन धर्मीयांचा सर्वात महत्त्वाचा सण होय. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.